नमस्कार मित्रांनो, Abachitte यूट्यूब चॅनलवर परत पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता म्हसावद गावामध्ये उड्डाण पूलचं काम चालू असताना परत पुन्हा एकदा भरपूर अशी ट्रॉफिक झालेली आहे. बघा, मोठमोठे वाहनं, अवजड वाहनं, अवजड वाहनांना बंदी असूनही अवजड वाहनांचा प्रवेश चालू आहे. तर तुम्ही बघू शकता ट्रॉफिक कशा प्रकारे झालेली आहे. आणि म्हसावद गावाचा गुरुवारचा बाजारही असतो, तर बाजार अस बाजार असल्यामुळे भरपूर अशी ट्रॉफिक, बाजारात येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी, महिलांची गर्दी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ट्रॉफिक झालेली आहे. बघा, दूर दूरपर्यंत गाड्या, मोठमोठे वाहनं उभे आहेत. तुम्ही बघू शकता या प्रकारे ही ट्रॉफिक झालेली दिसते आहे बघा. आणि आज नवरात्र उत्सवानिमित्त देखील गर्दी असल्यामुळे म्हसावद गावामध्ये भयंकर अशी ट्रॉफिक झालेली आहे. बघा, तुम्हाला बघायला मिळेल माझ्या यूट्यूब चॅनलवर म्हसावद गावाची ट्रॉफिक. तर तुम्ही या ट्रॉफिकबद्दल काय म्हणू शकाल? प्रशासनाने काहीतरी अंमलबजावणी केली पाहिजे की हे उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. बघा बघा कशा प्रकारे ट्रॉफिक, महिलांची गर्दी, अगदी म्हणजे गिरणाच्या पुलापर्यंत ट्रॉफिक आहे. आणि इकडे जर तुम्ही बघू शकाल तर इकडच्या बाजूला डायरेक्टली म्हणजे रेल्वे गेटपर्यंत ट्रॉफिक आहे. आणि अशा या गेटमध्ये एस टी महामंडळाची बस देखील अडकलेली आहे. प्रवाशांना देखील त्रास सहन करावा लागत आहे, गावकऱ्यांना देखील त्रास होत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गावकरी जात आहेत बघा. तर या ट्रॉफिकवर तुमचं काय उत्तर आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. म्हसावद गावाच्या ओव्हरब्रिजचं काम चालू असल्यामुळे अशी भयंकर अशी ट्रॉफिक झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने ट्रॉफिक आहे. आणि जवळजवळ या ट्रॉफिकला आता इथे म्हसावद गावामध्ये एक एक ते दीड तास होऊन गेलेला आहे, अजूनही ट्रॉफिक क्लिअर होत नाही. गावातले लोक देखील सहकार्य करत आहे ट्रॉफिक क्लिअर करण्यासाठी. तुम्ही बघू शकता गावातले लोक देखील ट्रॉफिक क्लिअर करण्यासाठी ताप सहकार्य करत आहे, पोलीस प्रशासन देखील सहकार्य करत आहे. पण काय करणार आहे, रस्ता अरुंद असल्यामुळे, अडचण येत असल्यामुळे नाईलाज असतर या अवजड वाहनांना बंदी असूनही अवजड वाहने या रस्त्याला येतात, त्याच्यामुळे देखील ट्रॅफिक होत असते का? का उड्डाण पूलचं काम स्लो चालू आहे त्याच्यामुळे ट्रॅफिक होत असते? तुमचे काय कमेंट काय आहे, तुमचं काय उत्तर आहे मला लिहून पाठवा. आणि अशा नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.